श्री स्वामी समर्थ. आज आहे सव्वीस जानेवारी व आज प्रजासत्ताक दिन आहे. रिपब्लिक डे निमित्त माझ्यातर्फे सगळ्यांना, माझ्या सर्व सेवेकऱ्यांना, स्वामी भक्तांना रिपब्लिक डेच्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा. बघा, आज आपण पाहणार आहोत गर्भवती महिलांनी गर्भधारणा झाल्यानंतर कोणती सेवा करायची आहे. कारण बघा, गर्भ राहण्यासाठी कोणत्या सेवा करायच्या मी दरवेळेस राह सांगत असते व त्याचा रिझल्ट, त्याचे अनुभव भरपूर स्त्रियांना आले देखील असतील. पण काही असे देखील सेवेकरी आहेत ज्या त्यांचे कमेंट्स येतात की तिसऱ्या किंवा चौथ्या महिन्यामध्ये आमचा गर्भ पडला जातो किंवा गर्भ टिकत नाही, काही कारणास्तव सगळं नॉर्मल होतं, सगळं चांगलं होतं, अचानक गर्भपात झाला, कशामुळे झाला, का झाला असं त्यांना काहीच कळत नाही. मी एवढी सेवा करते, हे करते, ते करते, पण असं कशामुळे झालं असेल? तर बघा, गर्भसंस्कार करणं देखील तितकंच महत्वाचं आहे. कारण गर्भपात किंवा गर्भ राहिल्यानंतर कोणत्या सेवा कराव्या ज्यामुळे आपल्या व आपल्या बाळाच्या केसाला देखील धक्का लागणार नाही, अशी कोणती सेवा करायची आहे ते आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, गर्भधारणा राहिल्यानंतर आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत? सगळ्यात अगोदर तर गर्भसंस्कार. बघा, मूल जन्माला आल्यापासून आपण ते मोठं होईपर्यंत त्याची काळजी घेत असतो, त्याला जोपासत असतो, त्याला चांगल्या वाईट गोष्टी शिकवत असतो. पण कुठेतरी मूल आपल्या घरात जे घडतं त्याच्यावरूनच सगळं शिकत असतं. म्हणजे आपण किती जरी चांगले संस्कार देण्याचा प्रयत्न केला तर घरातलं जे वातावरण आहे, घरातली जी परिस्थिती आहे, घरातलं जे आपला बिहेवियर आहे पालकांचा, त्याच्यावरूनच मूल घडत असतं असं म्हटलं तरी देखील चालेल. पण मूल गर्भामध्ये असतानाच बघा, एक ते नऊ महिने, अक्षरशः नऊ महिने एक स्त्री, एक आई आपल्या मुलाला वाढवत असते आपल्या पोटामध्ये व एक नऊ महिन्याचा कालावधी तिच्या हातामध्ये असतो गर्भसंस्कार करण्यासाठी. कारण ज्या वेळेस मूल आपल्या पोटामध्ये असतं त्यावेळेस आपण जे खातो, पितो, बोलतो, चालतो, राग करतो, द्वेष करतो, एखाद्या व्यक्तीचा चिडचिड होते किंवा आपल्या अस्वस्थ होतं, आपल्याला बरं वाटत नाही, त्यावेळेस सगळं ते बाळ ऐकत असतं, त्या तो देखील ते अनुभवत असतो. त्यामुळे आपण गर्भसंस्कार करणं देखील तितकंच महत्वाचं आहे. आता भरपूर ठिकाणी गर्भसंस्काराच्या शाळा देखील भरवल्या जातात, तुम्हाला देखील माहित आहे. पण आपण आपल्या घरामध्ये, स्वतःच्या घरामध्ये महाराजांची सेवा करत करत आपल्या मुलाला देखील गर्भसंस्कार कसे द्यायचे हे आज आपण बघूया. सगळ्यात अगोदर सकाळी उठल्या उठल्या आपल्या पोटावरून आपल्या पोटावरून आपला उजवा हात व्यवस्थित फिरवायचा. आता तुम्हाला दिसत असेल, आपल्या पोटावरून व्यवस्थित असा व्यवस्थित फिरवायचा, आपल्या पोटावरून व्यवस्थित हात फिरवायचा आहे आपल्याला. हात फिरवल्यानंतर बघा, हात फिरवायचा आहे, बाळाशी गप्पा मारायच्या आहेत. आपण बाळ मूल जन्माला आल्यानंतर त्याच्याशी गप्पा मारत असतो, पण त्यावेळेस देखील त्याला त्याच्याशी गप्पा मारायच्या आहेत. आणि सकाळी उठल्यानंतर हात फिरवल्यानंतर आपली जी काही दिनचर्या आहे ती आवरायची आहे आणि तुम्हाला नंतर पोटावरती उजवा हात ठेवूनच आपल्या महाराजांची सेवा करायला सुरुवात करायची आहे. स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय तुम्हाला रोज पठण करायचे आहेत. अकरा वेळा तारक मंत्र बोलायचा आहे किंवा नामजप श्री स्वामी समर्थ. पोटावरती फक्त उजवा हात ठेवायचा आहे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
जसं जसं ते बाळ बघा पाचव्या सहाव्या महिन्यानंतर बाळ थोड्या थोड्या हालचाली करायला लागतं, तुम्हाला देखील माहित आहे. त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही ह्या सेवा करायला लागाल ना पोटावर हात ठेवून, त्यावेळेस त्याला ते सेवेची आवड निर्माण झालेली असते पोटामध्येच, आणि तो त्यावेळेस तुम्हाला उत्तर प्रतिउत्तर म्हणून तो हालचाली देखील पोटामध्ये करतो. त्यामुळे बघा आपल्या पोटामध्ये मूल असताना आपल्याला हे करायचं आहे. त्याच पद्धतीने बघा रामरक्षा रोज उजवा हात आपल्या पोटावरती ठेवायचा आहे आणि तुम्हाला रामरक्षा पठण करायचं आहे. गुरुचरित्राचा अध्याय जितकं जास्त होतील, गुरुचरित्राचं पारायण जर घरात करताल तर अतिशय उत्तम आहे. पण बघा पहिल्यासारखे आता दिवस देखील नाहीत आणि पहिल्यासारखं म्हणजे पहिला कसं बिना गोळ्या औषधांचं सगळं काही व्यवस्थित असायचं महिलांचं, म्हणजे गर्भ नऊ महिने व्यवस्थित टिकायचा. आता इतके औषध उपचार असून देखील काही कारणास्तव गर्भपात होत असतो, तुम्हाला देखील माहिती आहे. खूप काळजी आता घ्यावी लागते. पहिला नऊ महिने बायका कष्ट करायच्या शेतात असेल वगैरे, आता एकदम बेड रेस्ट सांगितला जातो, काही देखील करायचं नसतं, कुठलीच हालचाल करायची नसते. म्हणजे इतकं पहिल्या जगात आणि आताच्या जगात एवढा फरक पडलेला आहे. तर त्यामुळे तुम्ही हे हळूहळू करायला शिका. ज्यावेळेस सेवा करता त्यावेळेस एक ग्लास भरून पाणी तुमच्या समोर ठेवा. ज्यावेळेस सेवा होईल त्यावेळेस ते पाणी तुम्ही प्राशन करा. त्यावेळेस बघा ते पाणी अभिमंत्रित झालेलं असतं व त्या पाण्यामुळे आपल्या मुलाला मुलाच्या व आपल्या देखील केसाला धक्का लागला जात नाही, गर्भपात होत नाही, आपल्याला प्रेग्नन्सीमध्ये नऊ महिने कोणत्याच अडचणी येत नाही, नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी आपल्याला मदत होत असते. त्यामुळे तुम्हाला एवढं एक एवढी एक गोष्ट पाळायची आहे, रोज रामरक्षा बोलायची आहे. रामरक्षामध्ये इतकी ताकद आहे तुम्ही विचार देखील करू शकत नाही. त्यामुळे बघा कधी कधी असं असतं की खूप अवघडल्यामुळे आपण एका जागेला बसून सेवा करू शकत नाही. तुम्ही जिथे कम्फर्टेबल असाल तिथे बसा, तिथे बसून तुम्ही सेवा करा. जिथे कम्फर्टेबल असाल तसं बसा व कम्फर्टेबली सेवा करा. आणि ज्या वेळेस तुम्ही सेवा करता त्यावेळेस फक्त उजवा हात तुमचा पोटावर ठेवायचा आहे आणि बाळाशी गप्पा मारायच्या आहेत, एवढंच तुम्हाला करायचं आहे. आता रोज अकरा वेळा तारक मंत्र तुम्हाला बोलता येत असेल, तुम्हाला जमत असेल, कम्फर्टेबल वाटत असेल तर बोला, नाही तर युट्यूबला लावून द्यायचा, पोटावरती हात ठेवायचा आणि ऐकत राहायचं, एकसारखं गुणगुणत राहायचं. तुम्ही जे ऐकता तेच ते बाळ ऐकत असतं. आणि तुमचा स्पर्श, तुम्ही ज्यावेळेस पोटावरती हात ठेवता तुमचा स्पर्श ते अनुभवत असतं. त्यामुळे या सेवा करा. महाराजांचं जितकं जास्त होईल तितकं नामस्मरण करायला लागा. उठता बसता चालता बोलता नामस्मरण करा. तुमची चिडचिड जास्त बडबड असते, व्यर्थ बडबड असते, ती बडबड बंद करा. जास्त बडबडायचं नाहीये. तीन महिने तर कोणाला सांगून द्यायचं नाही, चौथा महिना लागल्यानंतर आपण सांगू शकतो, पण पहिले एक ते तीन महिने कोणाला देखील सांगायचं नाही. नाहीतर आजकाल तुम्हाला माहिती आहे फॅशनच झाली एक प्रकारे, प्रेग्नन्सी राहिली की त्याचं किट सकट फोटो स्टेटस, तर असं नाही करायचं. पहिले तीन महिने कोणाला देखील कळू द्यायचं नाही.
चौथ्या महिन्यानंतर तुम्हाला काय करायचं ते करा, पण जास्त करून नावाचा भाव आजकाल आपण सोशल मीडियावरती भरपूर काही आणतो आपल्या घरातलं, तेवढं काही नको आहे. फक्त तीन महिने कोणाला सांगू नका, व्यर्थ बडबड करू नका, कोणाविषयी अपशब्द काढू नका, कोणाविषयी जास्त द्वेष आपल्या मनामध्ये ठेवू नका. आपण चिडचिड करून घ्यायची नाही. आपण चिडचिड केली की आपल्याला त्रास होतोच, पण त्या मुलाला देखील, आपल्या बाळाला देखील त्रास होत असतो, एवढं लक्षात घ्या. त्यामुळे हे व्यर्थ बडबड करणं वगैरे टाळायचं आहे. गर्भपात होतो कधी कधी, रात्रीचं वगैरे आपण बाहेर जातो, अमावस्या पौर्णिमेला पाळायचं आहे, घराच्या बाहेर पडायचं नाही, एवढी गोष्ट पाळा तुम्हाला व्यवस्थित काटेकोरपणे एवढ्या गोष्टीची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. कारण अमावस्या पौर्णिमेला वाईट शक्ती जागृत असतात, तुम्हाला माहिती आहे, बाहेर रस्ते चांगले नसतात, म्हणजे जागृत म्हणजे रस्ते चांगले नसतात, प्रत्येक रस्ता चांगलाच असतो असं देखील नाहीये. त्यामुळे अमावस्या पौर्णिमेला तुम्ही बाहेर पडण्याचा शक्यतो टाळायचा आहे आणि घरामध्ये राहून सेवा जितकी जास्त होईल तितकी सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जास्त करून परान्न घ्यायचं नाहीये. कोणाच्या मनात काय आहे, आपल्याविषयी कसा आहे, आपल्यासमोर गोड बोलतोय, आपल्या माघारी काय बोलतो आपल्याला माहित नाही, त्यामुळे जास्त करून परान्न टाळायचं आहे. कधी कधी असं होतं आपल्याला क्रेविंग होते की आपण आज हे खावं ते खावं, पण एक ते नऊ महिने जितके हट्ट पुरवून घ्यायचे तितके हट्ट पुरवा तुम्ही. एखादी व्यक्ती प्रेमाने आणून देते आपल्याला, आज तुला हे खावं वाटते, मी तुझ्यासाठी हे बनवलेलं आहे, त्यावेळेस ठीक आहे, पण सारखंच परान्न घ्यायचं नाही. आणि जरी त्या व्यक्तीने आणलं तर तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आणि मग ते खायचं आपण. मनातल्या मनात म्हणा, त्यांना ऐकायला जायचं नाही, त्यांच्यासमोर कसं बोलू, तर मनातल्या मनात बोला, तीन वेळा गायत्री मंत्र म्हणा आणि मग ते त्यांनी दिलेलं खा. परान्न टाळायचं आहे, अमावस्या पौर्णिमेला पाळायचं आहे व तुम्हाला व्यर्थ बडबड चिडचिड अपशब्द कोणाविषयी बोलायचे नाहीत. म्हणजे जे संस्कार आपण आत्ता देणार आहे तेच मूल आत्ता आपण जे संस्कार दिले तेच मूल ते जगात आल्यानंतर त्याच संस्कारावरती, त्याच आपण दिलेल्या शिकवणीवरती हळूहळू मोठं होणार आहे आणि तेच शिकवण त्याला पुढे जाऊन कामी येणार आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून या सेवा करायला सुरुवात करा. गुरुचरित्रातील रोज चौदावा अध्यायाचं पठण करायचं आहे. नाही शक्य, बसायला त्रास होतोय तर तुम्ही अवघडल्यासारखं वाटतं तर युट्यूबला लावून द्या, ऐका, श्रवण करा. श्रवण करा, आपण पोटावरती हात ठेवून तुम्हाला श्रवण करायचं आहे. एवढ्या तुम्हाला गोष्टींचं पालन करायचं आहे आणि या गोष्टी रोज करायच्या आहेत, रोजच्या रोज करायच्या आहेत. आपल्या पोटावरती हात ठेवून जितका जास्त होईल तितका आपण ज्यावेळेस गर्भसंस्कार करत असतो, रामरक्षा तर चुकून पण बंद नाही करायचा, रामरक्षा रोज पठण करायचा. एक वेळा काळभैरव अष्टकाचे पठण करायचे आहे किंवा युट्यूबला लावून द्यायचं आहे. तुम्हाला शक्य असेल बसणं उठणं, जिथं कम्फर्टेबल वाटेल तिथे बसा म्हटले मी, असंच नाही की जागा फिक्सच आहे तिथेच तुम्हाला बसायचं आहे. गर्भसंस्कार करायचे तर आपण जिथे जास्त होईल तितके तुम्ही तुम्हाला जिथे कम्फर्टेबल होतील तिथे बसा, जितके जास्त होतील छान छान गोष्टी सांगा, ज्ञानेश्वरी वाचा, म्हणजे जे चांगलं चांगलं आहे ते वाचा, पठण करा, तुम्हाला देखील छान वाटेल, बाळ देखील छान वाटेल व आपलं देखील मन कुठेतरी प्रसन्न राहील, उदास उदास राहणार नाही. जास्त वेळ सारखं झोपा तर झोपा वाटणार नाही. कधी कधी असं होतं की आपल्याला म्हणजे एक प्रकारे झाले की खूप चिडचिड होते किंवा झोप तर झोपच येते, काहीच करू वाटत नाही, पण तेच संस्कार आपल्या बाळावरती होतात. त्यामुळे तुम्ही स्वतःमध्ये हे बदल घडवा आणि जे गर्भसंस्कार गर्भधारणा झाल्यानंतर ही सेवा करायला सुरुवात केल्यानंतर रामरक्षा असेल, रामरक्षा असेल, स्वामीचरित्र सारामृत असेल, तारक मंत्र असेल, नामजप असेल, काळभैरव अष्टक असेल, या छोटे छोटे सेवा आहेत त्या आत्तापासून सुरुवात करा. छान छान गोष्टी असतील, गप्पा गोष्टी असतील, तुम्ही ज्यावेळेस हे करायला लागाल ना, बाळ तुम्हाला प्रत्युत्तर म्हणून रिॲक्शन द्यायला लागेल, बाळ लात मारेल किंवा त्याच्या पोटामध्ये हालचाल जरा जास्त वाढेल, त्याला त्या गोष्टी आवडू लागतात. तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि डिलिव्हरी झाल्यानंतर देखील बघा, कधी बाळ रडायला लागलं तर तुम्ही याच गोष्टी परत करायला लागले ते शांत होणार, कारण तुम्ही संस्कार त्याला गर्भामध्ये असतानाच केलेले आहेत आणि हे संस्कार प्रत्येक आई वडिलांनी करावेत असं मला वाटतं. त्यामुळे आवर्जून आपल्या मुलाला गर्भसंस्कार करायला, गर्भ गर्भधारणा झाल्यानंतर गर्भसंस्कार करायला अजिबात विसरू नका. प्रत्येक व्यक्तीला कळकळीची विनंती आहे. शक्य असेल तर व्हिडिओ आवर्जून शेअर करा, नाही शेअर करायचा तर तुमच्या तोंडातून तुम्ही पुढच्या व्यक्तीला सांगा, जेणेकरून त्यांच्याही जीवनामध्ये ह्या आनंदाचे क्षण येतील, त्यांच्या व त्यांच्या बाळाला देखील केसाला देखील धक्का लागणार नाही या सेवेमुळे. एवढी एक काळजी तुम्हाला घ्यायची आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.